श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर नारळी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच पहा रक्षाबंधनच्या दिवशी दर पौर्णिमेला जो सत्यनारायण करतो तर पहा तो मी पण केलेला आहे आणि देवांची पूजा वगैरे पण झालेली आहे. म्हटलं थोडं थोडं शूटिंग केलं आहे मी, ते टाकावं आणि त्यामुळं टाकलं. तर हे पहा सोमवार होता, तर माझं 16 सोमवारचं पण उपवास चालू आहे, तर ती पण पूजा मांडून झालेली आहे. एकदम संध्याकाळच्या वेळेला पहा मी केलेलं आहे, व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे थोडं थोडं शूटिंग करून. तर हे पहा माझा नैवेद्य वगैरे झालेला आहे, कहाणी वगैरे पण वाचून झालेली आहे 16 सोमवारची आणि आपल्या सत्यनारायणाची पूजा पण करून झालेली आहे, कहाणी वाचून झालेली आहे सत्यनारायणाची आणि आरती झालेली आहे. तर नंतर पहा हे संध्याकाळच्या वेळी मी प्रदोष काळातच केलेली आहे मी पूजा सत्यनारायणाची पण आणि 16 सोमवारची पण. तुळशीमध्ये दिवा वगैरे पण लावलेला आहे संध्याकाळच्या वेळेला. आणि पहा उंबरठ्याला पण मी लेपन केलेलं आहे. तर मी ते अगोदरच केलेलं आहे, पण मी थोडं शूटिंग करून दाखवते कारण ते निघून पण गेलेलं आहे थोडं थोडं, तर म्हटलं थोडंसं करावं शूटिंग. तर हे पहा मी आपल्या घराच्या उंबरठ्याला समोरच्या हळदीचं लेपन केलेलं आहे. पहा त्याच्यामध्ये गोमूत्र, गुलाबजल, कापूर वगैरे आपण घालून केलेलं आहे. आणि हे गुलाबजल आणि कुंकू पहा मी त्याचं शुभ लाभ असं चिन्ह काढलेलं आहे पहा दरवाजावरती, छान असतं ते काढलेलं, चांगलं असतं. आणि नंतर रक्षाबंधन संध्याकाळी साजरा केला, मी दिवसभर केलाच नाही, तसा पण भद्रा होता 1:30 वाजेपर्यंत, म्हटलं संध्याकाळच्या वेळेला सायंकाळच्या वेळेलाच करावा. तर ही माझी मुलगी आहे आणि हा मुलगा आहे. तर माझी मुलगी मुलाला ओवाळते आहे, तर त्याचा गंध वगैरे लावून झालेला आहे. आता अक्षदा वगैरे कपाळावरती चिटकवते. मी जेवढं ठेवलेलं आहे त्यामध्ये कधी कधी तिच्याकडून चुकलं तर मी तिला सांगते. हे पाक कणकेचं पण आहे, कधी उलटं कधी सुईचं असं ओवाळते, पण छान ओवाळते पा. आणि तिला खूप कधी रक्षाबंधन करायचं आहे, मी कधी दादाला राखी बांधायची, मी कधी पप्पाला राखी बांधायची. आता कणकेचं झालं, आता नाणं घेतलेलं आहे तिने आणि त्यानंतर सोन्याचं वगैरे आहे, तर त्याने ओवाळलं. तर हे पा आता याने पण ओवाळून घेत आहे आणि मग ओवाळून याने झालं आहे तर साखर वगैरे बरोबर. हे पा आणि आता तिला ओवाळायचं आहे दादाला आणि राखी बांधायची आहे. मी दादाला कधी ओवाळू, कधी राखी बांधू. हे पहा आता औक्षण करून ओवाळून ती आता राखी बांधणार आहे. पहा तिला ताट फिरवत नाही, उलटं सुईचं ताट फिरवत. तिचे पप्पा सांगतात असं सुईचं फिरव घड्याळाच्या दिशेने. तर आता नंतर पप्पाला ओवाळणार आहे ती, दादाचं ओवाळून झाल्याच्या नंतर. तर आता हे दादा पलटी हात कर आणि त्यानंतर पहा आता गाठ बांधता येत नाही तरी पण बांधते. दादा तिला सांगतोय अशी बांध तशी बांध. तर या प्रकारे छोट्या मुलांना खूप हौस असते.
प्रत्येक सणाची. तर हे पहा, तिच्या आता बांधून पण झालेले आहे. आता अशा प्रकारे बांधून झालेले आहे. आता दादाला ओवाळून झालं, राखी बांधून झालं. आता दादाच्या पाया पडेल ती. आणि आता दादाने आणि पप्पाने तिला गिफ्ट आणलेलं आहे, पण तिला सांगितलंच नाही. आता ते पैसे टाकणार आहेत. दादाकडे पण त्यांनी पैसे दिलेत आणि आता त्यांना ओवाळल्यावर पण ते तिला पैसेच टाकणार आहेत. तिला सांगणार नाहीत तुझ्यासाठी गिफ्ट काय आणलं आहे आणि आणलेलं आहे म्हणून. तर पहा, आता पप्पांना पण ओवाळून घेते. सेम दादाला जसं केलं आहे तसंच पप्पांना पण करते. गंध, अक्षदा सगळं सगळ्या गोष्टींनी ओवाळते. वरून तिला पप्पा पण सांगते असं कर तसं कर. तर हे पहा, आणि संध्याकाळच्या वेळेला एकदम संध्याकाळची घाई पण झाली. आम्ही दुपारी नाही केलं कारण मग म्हटलं जाऊ दे आता संध्याकाळी करूया, सकाळीपासून नव्हतं करायचं, मग संध्याकाळी निवांत केलं रक्षाबंधन. हे पहा, आता तिथे सगळ्या वस्तूंनी ओवाळून होत आलेलं आहे. आता साखर भरवते पप्पांना. आता तिला औक्षण करायचं आहे अक्षदा टाकून. आता ओवाळून घेणार आणि मग पप्पांना पण तिला राखी बांधायची आहे. पप्पा तिला ताट पकडू लागते, त्यांना वाटते पडतंय का काय हिच्याकडून, हिच्या हातातून खाली पडतंय की काय. पण छान आता पप्पाला पण तिचं ओवाळण झालेलं आहे. आता ती तिच्या पप्पांना पण राखी बांधणार आहे. पप्पा पण तिला म्हणणार आहेत गिफ्ट नाही आणलं. तर हे पहा, आता पप्पांना राखी बांधते पिल्लू छोटंसं एवढं एवढं आहे, पण हौस किती भारी आहे राखी बांधायची. दिवाळीच्या वेळेला मला ओवाळायचं आहे. पहा आता छान राखी बांधून झालेली आहे तिचे. पहा कसे हात फिरवते मस्त. आता पप्पांच्या पाया पड. हे पहा, आता पप्पांच्या पाया पण पडले आणि आता त्या मला. तर हे पहा, त्यांनी पण पैसे दिले तिला आणि तोपर्यंत दादा तिच्यासाठी गिफ्ट घेऊन आलेला आहे. आता दादाने आणले गिफ्ट. हे पहा, दादाने आणि पप्पाने तिला खूप ड्रॉइंग काढायची हौस आहे म्हणून तिच्यासाठी आणलेला आहे ब्लॅक व्हाईट दोन्ही पण कलरचा बोर्ड. तिला खूप बोर्डच्या ती काय करायची, भिंतीवरती ड्रॉइंग कर, इथे ड्रॉइंग कर, तिथे ड्रॉइंग कर, तर तिला मार्कर, तिला चॉक हे सगळं घेऊन आलेले आहेत तिचे पप्पा. आणि आता दादा पण तिला राखी बांधतोय. तो म्हटला मी पण तुला राखी बांधतो, तर आता तो तिला राखी बांधतोय. अशा प्रकारे बहीण भावंडांचा सण रक्षाबंधन आम्ही घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने साजरे केला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.